सावनेर तालुका माहेश्वरी सभेच्या वतीने महेश नवमीनिमित्त सकाळी 7 वाजतापासून भगवान महेश्वरी रथयात्रा उत्सवात काढण्यात आली. रथयात्रा मुखमार्गाने बाईक रॅलीसह IMA hall सभागृहात पोहोचली. नागपूरचे विशेष निमंत्रित नागपूर जिल्हा अध्यक्ष हरेश सोनी, जिल्हा सरचिटणीस सतीश बियानी, महेश नवमीचे समन्वयक महेश बजाज, जिल्हा उपाध्यक्ष हरगोविंद भुतडा, जिल्हा महिला अध्यक्षा प्रगती माहेश्वरी, सावनेर तहसील अध्यक्ष रोशन चांडक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तर सचिव पवन चांडक यांच्या वतीने उपस्थित कार्यक्रमाची सुरुवात महेश वंदनाने करण्यात आली. यावेळी भव्य रक्तदान शिबिरात 50 जणांनी रक्तदान केले. तर अल्पोपहार कार्यक्रमानंतर दुपारी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. रक्तदान शिबिरास डॉक्टर अमित बाहेती व सौ अंकित बाहेती यांचे विशेष योगदान होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुपेश टवानी, नितीन सावल, प्रवीण सावल, उमेश सावल, किशोर सावल, प्रशांत जेठा, गिरिराज जेठा, संजय भुतडा, मुरली राठी, संकेत बिसानी, आकाश बिसानी, ब्रिजकिशोर माहेश्वरी यांचे विशेष सहकार्य लाभले. सावनेर महिला अध्यक्षा सपना बिसानी, सचिव नेहा सावल, संध्या भुतडा, स्मिता सावल, रेणू चांडक, पुष्पा बाहेती, पलक चांडक, शिल्पी चांडक, भाग्यश्री जेठा आदी महिलांनी सहकार्य केले. घनश्याम बिसानी, सुभाष बिसानी, लुणकरराव चांडक, महेश टावरी, नटवर सावल, सुरेंद्र सावल, पुरुषोत्तम नबीरा जेठा यांच्यासह सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सर्वांना बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमादरम्यान इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता झाली. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.